Audio Jungle. Audio Jungle.
सांस्कृतिक परंपरा म्हणजे कल्चरल सगळं त्याचं प्रदर्शन मिनिएचर याच्यामध्ये मिनिएचरमध्ये असणार आहे. अशा प्रकारचं एक आगळं वेगळं प्रदर्शन, म्हणजे त्यांच्या मुकेश सावेंच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळीच भन्नाट कल्पना असते आणि खरंच भन्नाट असं प्रदर्शन त्यांनी तिकडे बनवलेलं. म्हणजे आता आम्ही ते जे अरेंजमेंट आहे त्याचंही 26 तारखेला उद्घाटन होणार आहे. त्याच्यासाठी त्या उद्घाटनासाठीच आपले लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी मधुकर पांडे जे आपले CP आहेत, कमिशनर आहेत, त्यांच्याशी त्यांना उद्घाटनासाठी आम्ही काल आमंत्रण करण्यासाठी गेलो होतो. त्यांनी तत्वतः मान्यता दिलेली आहे, परंतु आज ते वरती DG ऑफिसमध्ये ड्युटी करून त्यांना कुठे काय कार्यक्रम आहे का करून ते आज कळवणार आहेत आणि त्याचं उद्घाटन आपण 4:30 वाजता 26 तारखेला करणार आहोत. त्यानंतर आपण खासदार, तिन्ही आमदार आता जे नवनिर्वाचित आलेले आहेत त्या तिन्ही आमदारांना आमंत्रण दिलेलं आहे. आपले जे माजी आमदार असणार आहेत आणि माजी आपले सगळे महापौर, माजी महापौर, माजी खासदार या सर्वांना आपण प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला आमंत्रित केलेलं आहे. यंगस्टार ट्रस्टचे अध्यक्ष लोकनेते हितेंद्रजी ठाकूर हे या उद्घाटनाच्या आणि संपूर्ण कलाक्रीडाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. अशा प्रकारची ही आमची कलाक्रीडाची माहिती आहे. दरवर्षीप्रमाणे मास्टर दत्ताराम रंगमंचाप्रमाणे सुरुवातीला 26 तारखेला उद्घाटनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर डान्स वसई डान्स ही फिल्मी नृत्यावर आधारित स्पर्धा इथे घेतली जाणार आहे. 27 तारखेला या रंगमंचावर विविध वेशभूषा हा कार्यक्रम आगळा वेगळा कार्यक्रम असतो. अगदी म्हणजे 6 वर्षापासून 60 वर्षापर्यंत सर्व भाग घेतात आणि अगदी फुल गर्दीचा कार्यक्रम असतो, कारण जे नटलेले असतात स्पर्धक त्यांच्या जोडीला त्यांचे पालक इकडे आलेले असतात, आजी आजोबा आलेले असतात. फार चांगला असा तो ती स्पर्धा होते. 28 तारखेला आपला जो फॅशन शो आणि Mister and Miss Personality Vasai, Mister and Miss Vasai हा कार्यक्रम तिकडे रंगणार आहे. 29 तारखेला आपण मराठी पाऊल पडते पुढे उदय सामंत रंगधारा निर्मित एक कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाचे आजवर महाराष्ट्रात आणि देशभरात जवळजवळ 4000च्या वर कार्यक्रम झालेले आहेत. असा एक अतिशय सुंदर असा मराठी पाऊल पडते पुढे असा एक कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. 30 तारखेला आपला शरीर सौष्ठव व बेस्ट मेन फिजिक ही स्पर्धा होणार आहे. 31 तारखेला बक्षीस समारंभ, अंतिम बक्षीस समारंभ, त्यानंतर रात्री जीवनगाणी प्रस्तुत हिंदी मराठी गाण्याचा ऑर्केस्ट्रा असेल व रात्री 12 वाजता नवीन वर्षाचं स्वागत फटाक्याच्या आतषबाजीमध्ये होईल. आणि अशा तऱ्हेने आपल्या या कार्यक्रमाची 35व्या कलाक्रीडा महोत्सवाची सांगता होईल. हा साधारण ढोबळ, हा कारण खूप मोठा आहे, साधारण ढोबळ हे असं चित्र आपल्यासमोर ठेवलेलं आहे. बाकी सगळं डिटेल मी तुम्हाला जी प्रेस नोट दिलेली आहे त्या प्रेस नोटमध्ये दिलेलं आहे. तर हे तुम्ही त्याची जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी आणि तुमच्या प्रसिद्धीनेच म्हणजे स्पर्धक त्यांचे पालक येतात, परंतु तुमच्या प्रसिद्धीने इतर लोक जे येतात. खाद्यजत्राही आपण दरवर्षी खाद्यजत्रा असते, ती खाद्यजत्राही असणार आहे. आमच्या कार्यक्रमाला आवर्जून प्रत्येक वर्षी भेट देणारे माजी आमदार डॉमिनिक म्हणजे कैलासवासी डॉमिनिक गोन्साल्विस, त्यांचं नाव आपण क्रीडानगरी म्हणून इकडे ठेवलेलं आहे. म्हणजे क्रीडानगरीला आपण पुनरुज्जीवित हे करतो तर कैलासवासी डॉमिनिक गोन्साल्विस क्रीडानगरी असणार आहे. वायंगणकर सर जे आमचे म्हणजे शाळेचे तर मुख्य होतेच आणि आमचे कलाक्रीडाचे उपाध्यक्षही होते, त्यांचंही निधन यावर्षी झालेलं आहे. कैलासवासी सुरेश वायंगणकर कला दालन असंही आमचं इंग्लिश स्कूलमध्ये जे कलादालन असणार आहे ते कलादालन सुरेश वायंगणकर सर यांच्या नावाने असणार आहे. तरी ही अशी साधारण ढोबळ माहिती आपल्यासमोर आपण ठेवलेली आहे. त्याबद्दल तुम्हाला काही मला वाटत नाही मी माहिती तर दिलेली आहे, विचारायचं काही असेल पण काही विचारायचं असेल तर विचारू शकता. धन्यवाद. आणि ते होऊन झाल्यानंतर दुसरा एक लाठीकाठीचा ग्रुप आहे, जे ते आगीचे मोठे हे करून फिरवतात, तेही आलेले आहेत. ते सतत आम्हालाही प्रात्यक्षिक द्यायचं आहे, प्रात्यक्षिक द्यायचं आहे. 30 तारखेला जेव्हा ती स्पर्धा होईल, ती स्पर्धा संपल्यानंतर त्यांचं प्रात्यक्षिक तिकडे असणार.
35 वर्ष ही 35 वर्षाची आता जी आहे त्याबद्दल शुभेच्छा आहे. पण विषय असा येतो की विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्यानंतरच्या गेल्या 34 वर्षात मी स्वतः मला वाटतं 26-27 वर्ष कव्हर करतो आहे.
हा आहे, बरोबर.
तर त्या अनुषंगाने यावर्षी तुम्ही उशिरा मीडियावाल्यांना इन्फॉर्मेशन दिलेलं असं नाही वाटत का तुम्हाला?
नाही, आपलं 23
दरवर्षी आम्ही प्रसिद्धी मोठ्या झोताने विश्वामध्ये देत असतो महाराष्ट्रामध्ये.
नाही, एक दिवस उशिरा झाला, एक दिवस उशिरा झाला, मान्य करतो, एक दिवस उशिरा झाला.
उशीर झालाय.
ते उशिरा आपण 22 किंवा 23 तारखेला घेतो ही, तर त्या फक्त 24.